नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar, संपादक अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल उमरखेड. मित्रांनो, आपल्यासमोर पुन्हा एक विषय घेऊन मी आलेलो आहे आणि तो विषय असा आहे की उमरखेड शहरामध्ये पत्रकार, नागरिक, व्यापारी यांच्या संयुक्त विद्यमाने आपण उमरखेड शहरामध्ये डीजे बंदी व्हावी ह्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि तशा पद्धतीचे निवेदन उपविभागीय अधिकारी कार्यालय उमरखेड यांच्यामार्फत शासनाला पाठवलेले आहे आणि त्याची एक प्रत पोलीस स्टेशनला सुद्धा दिलेली आहे. मित्रा हो, दरवर्षी प्रत्येक समाजाचे कोणते ना कोणते सण, त्योहार, उत्सव येत असतात आणि या उत्सवामध्ये डीजे वाजविण्याचे प्रकार सध्या वाढलेले आहेत. म्हणजे पारंपरिक वाद्य न वाजवता डीजे वाजविण्याचे प्रकार वाढलेले आहेत आणि पोलीस प्रशासनाकडून अटी आणि शर्तीच्या नियमाप्रमाणे डीजे वाजविण्यासुद्धा परवानगी दिली जात होती. परंतु एकदा डीजे सुरू झाला की त्याच्या आवाजावर मात्र कुठलीही मर्यादा आलेली राहिलेली दिसलेली नाही. आणि ह्या वर्षीच्या गणेश विसर्जनामध्ये तर आवाजाची मर्यादा इतकी होती की पोलीस प्रशासनाला नागरिकांना कानामध्ये अक्षरशः बोळे घालावं लागले. इतकेच नाही तर छातीमध्ये धगधग करणे, काही लोकांना चकरा आल्या, काही लोकांना दोन दोन तीन तीन दिवस <clears throat> ऐकायला सुद्धा आलं नाही, म्हणजे कान बधीर झाले. आणि महिला आहेत, लहान बालके आहेत, बाळंतणे आहेत, बिमार आहेत आणि रोडच्या म्हणजे मिरवणुकीच्या मार्गाच्या जवळ ज्यांचे घर आहे त्यांना तर अक्षरशः कुलूप लावून मिरवणूक जाईपर्यंत बाजूला सुद्धा जावे लागलेले आहे. ही माहिती आमच्या उमरखेडचे ठाणेदार शंकर पांचाळ यांनी सुद्धा पत्रकार परिषदेतून दिलेली आहे. आणि त्यामुळे हे डीजेचा जो दुष्परिणाम आहे यासाठी उमरखेडच्या पत्रकार, नागरिक, व्यापारी आणि विचारवंतांनी मिळून हा निर्णय घेतला की डीजे मुक्त उमरखेड आणि परिसर राहायला पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी शासनाला निवेदनसुद्धा दिलेले आहे. आणि येथून पुढे उमरखेड शहरामध्ये डीजे वाजणार नाही अशा आशयाची पत्रकार परिषदेतून उमरखेडचे पोलीस निरीक्षक शंकर पांचाळ यांनी सुद्धा दिलेले आहे.
आता एक नागरिकांना विनंती करावीशी वाटते की पत्रकार, विचारवंत आणि नागरिकांनी जरी हे निवेदन दिलं असलं तरी ह्या निवेदनामध्ये सुद्धा तुमचा खारीचा वाटा असला पाहिजे. त्या दृष्टीने आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हा एक निर्णय घेतला की उमरखेड शहरामध्ये सुद्धा सह्याची मोहीम राबविण्यात यावी आणि त्या दृष्टीने वार्ड वाईज एक वही उमरखेड शहरामध्ये आजपासून फिरविले जाणार आहे आणि स्वयंपूर्तीने काही स्वयंसेवक नागरिकापर्यंत जातील आणि त्यांच्याकडून डीजे विरोधामध्ये आणि डीजे लावण्यात येऊ नये या समर्थनार्थ सह्याची मोहीम राबविण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी स्वखुशीने, उत्स्फूर्तपणे ह्या सह्याच्या मोहिमेमध्ये भाग घ्यावा आणि लवकरात लवकर सह्याची मोहीम पूर्ण करून या सह्याचे, म्हणजे प्रत्येक वार्डातील सह्याची रजिस्टर आम्ही पोलीस प्रशासनाला सुपूर्त करणार आहोत, जेणेकरून व्यापारी, पत्रकार, नागरिक तसेच सामान्य नागरिकांची सुद्धा या डीजे बंदीला समर्थन आहे हे सिद्ध होईल आणि येथून पुढे कोणत्याही ठाणेदाराला पुढच्या काळामध्ये डीजेला परवानगी देण्याची म्हणजे आवश्यकता वाटणार नाही, ते देणार नाहीत. किंवा एखादा <clears throat> नागरिक डीजेची परवानगी मागायला तर इतक्या लोकांचं तुम्ही मग डीजेसाठी परवानगी घेऊन या म्हणून त्यांना आपण सांगू शकतो. मित्रा हो, डीजे बंदीचा कायदा जरी नसला तरी आवाजाच्या मर्यादाचा कायदा आहे, परंतु याचे पालन होत नसल्यामुळे आणि आरोग्याच्या दृष्टीने सर्वांच्या हिताचा हा निर्णय आम्ही पत्रकार मंडळी, उमरखेड शहरातील व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी घेतलेला आहे आणि यांना तुमचा पाठिंबा मिळणे अत्यंत आवश्यक आहे. आणि हे सह्यासाठी आमचे सहकारी स्वयंसेवक प्रत्येक वार्डामध्ये येऊन नागरिकांच्या सह्या घेतील. तरी आपणास पुन्हा एकदा विनंती की आपण यामध्ये भाग घ्यावा आणि सह्या कराव्या आणि डीजेला विरोध आपला नोंदवावा. पुन्हा भेटूया आपण नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.